मैत्रीच्या नात्याला काळीमा फासणारी घटना badlapur येथे घडलेली आहे. एका मैत्रीने फक्त पंधरा दिवसाच्या मैत्रीमध्ये एका तरुणीला, बावीस वर्षीय तरुणीला आपल्या घरी आपल्या वाढदिवसाला बोलवलं आणि सोबतच आपल्या दोन मित्रांना देखील तिने घरात बसवून ठेवले होते आणि तिला गुंगीचं औषध देऊन त्या आपल्या बावीस वर्ष मैत्रिणीवरती तिने बलात्कार घडवून आणला. सदरी ही घटना ही badlapur येथीलच आहे. badlapur येथील दोन चार वर्षाची आणि सहा वर्षाच्या मुलीवरचा जो बलात्काराचं प्रकरण आहे ते अजूनपर्यंत ज्वलंत असतानाच आता हे परत अजून एक दुसरं प्रकरण हे गेल्या पंधरा दिवसाच्या आतच झालेलं आहे. अशामुळे badlapur येथील जी शांतता होती ती भंग झालेली आहे. महत्त्वाची बाब ही आहे की सदर जो प्रकार होता हा मैत्रिणीनेच मैत्रिणीवर घडवलेला बलात्कार आहे. या बलात्कारामध्ये आता सध्या तरी badlapur पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हेगारांना अटक देखील करण्यात आली आहे. पुढील कारवाई सुरू आहे. यातली घटना ही आहे की पंधरा दिवसापूर्वी एका मुलीची एका मुलीशी ओळख होते आणि ती तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिला घरी बोलवते. सोबतच ती आपल्यासोबत दोन मित्रांना देखील घरात बोलवून ठेवते आणि गुंगीचे औषध देऊन तिच्यावर बलात्कार घडवून आणते. हा जो प्रकार होता अत्यंत घृणास्पद प्रकार आहे. मैत्रीच्या नात्यामध्ये हा जो घडलेला प्रकार आहे अत्यंत भयानक प्रकार आहे. अशा प्रकारे येणाऱ्या काळामध्ये मैत्री कोणाशी आणि कशी ठेवावी याबद्दल देखील मुलींनी आता त्याचं आत्मचिंतन करणे गरजेचं आहे. आता आरोपींना अटक करण्यात आलेली आहे, पुढील कारवाई होईल. badlapur पोलीस ठाण्यामध्ये सदर जो बाबतीत माहिती मिळताच, कारण त्या मुलींनी आपल्या आईवडिलांना झालेला प्रकार सांगितला आणि badlapur पोलीस स्टेशनमध्ये सदर गुन्हा दाखल केला आणि आता पुढील कारवाई करण्यात येत आहे.